दिनांक 31 मे 2019 रोजी उस्मानाबाद शहर या ठिकाणी नेमणुकीस असलेल्या महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा गिरी या राहत्या इमारतीतून चौथ्या मजल्यावरून पडून जखमी झाल्या. त्या बेशुद्ध आणि गंभीररित्या जखमी असल्यामुळे त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्या जबाब देऊ शकत नव्हत्या, त्यामुळं सुरुवातीला आत्महत्येचा प्रयत्न केला अशा अनुषंगानं गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तो दाखल झाल्यानंतर त्याचा पुढील तपास आमच्याकडे देण्यात आला. जवळपास एक महिना मनीषा गिरी या बोलू शकत नव्हत्या. त्यांच्यावर यशोधरा हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी उपचार चालू होते. दिनांक 29/6/19 रोजी गिरी यांनी जबाब दिला. तो जबाब डॉक्टरांच्या समक्ष घेण्यात आला, वरिष्ठ अधिकारी यांच्या समक्ष घेण्यात आला, व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घेण्यात आला. त्या जबाबामध्ये त्यांनी सांगितलं की पोलीस ड्रायव्हर ढाकणे यांनी आपसातील वादातून त्यांना चौथ्या मजल्यावरून उचलून खाली टाकलं आणि त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, अशा आशयाचा जबाब दिल्याने त्या याच्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर जे परिसरात तपास करण्यात आला, परिस्थितीजन्य पुरावा तयार तपासण्यात आला. जे घटना घडताना ज्या परिसरामध्ये लोक होते त्यांचे जबाब घेण्यात आले आणि या अनुषंगानं असं निष्पन्न झालं की आरोपी आशिष ढाकणे यांनी गिरी यांचा खून करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या योगानं त्यांचा हस्ताक्षर रिपोर्ट पाठवण्यात आला, चेक करण्यात आला, त्यांच्या जखमा तपासण्यात आल्या. एकूण 27 जखमा अंगावर झालेल्या होत्या, फ्रॅक्चर झालेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं माननीय न्यायालयानं तपासाच्या अनुषंगानं, साक्षी पुराव्यांच्या अनुषंगानं 7 वर्षाची सक्तमजुरी आणि 25,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. यामध्ये एक मुद्दा असा होता, पोलीस प्रशिक्षणादरम्यान पोलिसांना फिजिकल ट्रेनिंग दिली जाते, त्याच्यामध्ये उड्या मारणे, बचाव करणे, पडताना बचाव करणे या ट्रिकचा किंवा या प्रशिक्षणाचा गिरी यांना फायदा झाला होता. कारण वरून पडताना त्यांनी स्वतःचं डोकं वाचवलं होतं आणि डाव्या अंगावर त्या पडल्या होत्या. पडताना डोकं सोडून बाकी इतर संपूर्ण भागांना जखमा झाल्या, फ्रॅक्चर झाले आणि ही पडण्याची ट्रेनिंग यामुळे त्या वाचल्या आणि नंतर जबाब दिल्यानंतर हा गुन्हा सिद्ध झाला. अन्यथा याच्यामध्ये आत्महत्येचा प्रयत्न केला असं निष्पन्न झालं असतं. या सर्व बाबी गृहीत धरून माननीय न्यायालयानं आरोपीला याच्यामध्ये शिक्षा दिलेली आहे.